नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी बोर्ड परीक्षे अत्यंत महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न म्हणजे एक सामायिक समीकरणे सोडवा, जो परीक्षेसाठी किती मार्काला असतो? 3 मार्कासाठी. तर लक्षात ठेवा, एकचा सहगुणक दुसऱ्या समीकरणामध्ये वायला गेला असेल, वायचा सहगुणक परत दुसऱ्या समीकरणामध्ये एक्सला गेला असेल, म्हणजे संख्या फक्त अल्टरनेट झाल्या असतील, तर आपण कसं सोडवायचं? तर आपण या समीकरणांची पहिल्यांदा एकदा बेरीज करणार आहोत आणि एकदा वजाबाकी करणार आहोत. तर आपण पहिल्यांदा बेरीज करून घेऊया. समीकरण 1 व 2 यांची बेरीज करून एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी का करणार आहोत? कारण एक्सचा सहगुणक दुसऱ्या समीकरणामध्ये वायला जातो आणि वायचा सहगुणक एक्सला येतो. अशा वेळी आपण या पद्धतीनं गणित करणार आहोत. 99x अधिक 101y बरोबर 499 अधिक 101x अधिक 99y बरोबर 501. आपण आता यांची बेरीज करूया. 9 आणि 1 10, हातच्याला 1, 9 आणि 1 परत 10, हातच्याला 1, 5 आणि 4 9 आणि 1 10, 1000. त्याच्यानंतर 101 अधिक 99 200y, 99 अधिक 101 200x. लक्षात ठेवा मित्रांनो, इथं पण 200 आहे, इथं पण 200 आहे आणि 1000 या संख्येला सुद्धा 200ने भाग जातो. म्हणून आपण इथं काय लिहूया, 200ने भागून, म्हणजे संख्या आपण थोडीशी भागून लहान करणार आहोत, म्हणजे सोपे रूप देणार आहोत. 200ने जर ह्याला आपण भागलो तर उत्तर किती येणार? फक्त 200ला 200 गेले एक्स, इथले 200 गेले राहिले वाय. 200ने जेव्हा आपण 1000ला बघतो, 200 गुणिले 5 1000, म्हणजे 5चा भाग लागला. आपण समीकरण ह्याला नंबर देऊया 3, 1 2 3. आपण नवीन समीकरण तयार केलेलं आहे, आपण त्याला नाव देऊया 3. त्याच्यानंतर आपण एकदा वजाबाकी करणार आहोत. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी करून, बोर्डाला अतिशय उपयुक्त असलेला प्रश्न, वारंवार विचारला जाणारा हा प्रश्न, 99x अधिक 101y बरोबर 499 वजा 101x अधिक 99y बरोबर 501. लक्षात ठेवा मित्रांनो, समीकरणामध्ये वजाबाकी करत असताना पहिल्या समीकरणातून दुसरे समीकरण वजा करत असताना दुसऱ्या समीकरणाची सर्व चिन्ह काय होतात? बदलतात. ह्या अधिक 501चं वजा 501, ह्या अधिकचं वजा, ह्या अधिकचं सुद्धा वजा. आपण वजाबाकी करूया. 501 मधून 99 गेले वजा 2, कारण मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा. 101 मधून 99 गेले, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक, 2y शिल्लक राहिले. त्याच्यानंतर 101 मधून हे 99 गेले, इथं मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा 2x. याही समीकरणाला आपण कितीनं भागणार आहोत? 2ने.
दोनने भागून आपण छोटं रूप देऊया. दोन भागा दोन गेले, वजा एक्स, इथले दोन गेले, फक्त वाय राहिला आणि बे एक के बे, वजा चिन्ह असल्यामुळं वजा एक. समीकरण नंबर किती मित्रांनो? 4. आता बघा समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2 याच्यामध्ये एकचा सहगुणक आपण चेक करूया. एकचे काय चिन्ह आहेत? तर इथं वजा चिन्ह आहे आणि इथं अधिक चिन्ह आहे. जेव्हा भिन्न चिन्ह येतात तेव्हा आपण समीकरणांची काय करत असतो? बेरीज. समीकरण 3 व 4 यांची बेरीज. बेरीज का केली? कारण एक्सचं जे चिन्ह आहे इथं वजा आहे आणि इथं अधिक आहे. जेव्हा भिन्न चिन्ह येतात तेव्हा आपण त्यांची बेरीज करतो आणि समान चिन्ह आल्यानंतर आपण त्यांची वजाबाकी करत असतो. बेरीज करूया आपण. एक्स अधिक वाय बरोबर 5 वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा 1. वजा एक्स अधिक एक्स गेले, वाय वाय किती झाले? 2 वाय. ह्या 5 मधून वजा 1 गेला, राहिले 4. वाय बरोबर 2 गुणाकारामध्ये आहेत, इकडं आल्यावरती भागाकार, बे एक के बे, बे दुने 4. वाय बरोबर किती आलं? 2. वाय बरोबर 2 ही किंमत कुठल्या तरी एका समीकरणामध्ये ठेवूया. कुठल्या? आपण छोट्याशा समीकरणामध्ये ठेवूया. समीकरण 3 मध्ये ठेवू. 3 मध्ये ठेवू. 3 नंबरचं समीकरण काय आहे मित्रांनो? एक्स अधिक वाय बरोबर 5. एक्स अधिक वाय बरोबर 5. वायची किंमत किती आहे? 2 बरोबर 5. अधिक 2 तिकडे गेले, वजा 2 बरोबर किती राहिले? 3. म्हणजेच या समीकरणांची मुळं, म्हणजे दिलेल्या गणिताच्या समीकरणांची मुळं किती आहेत? एक्सचं मूळ आहे 3 आणि वायचं मूळ आहे 2. म्हणजे आपण शेवटी लिहू शकता एक्स आणि वाय. एक्सचा सहगुणक किती, सॉरी आपल्याला मूळ किती मिळाला? 3 आणि वायचा किती मिळाला? 2. म्हणजे उत्तर किती आलं? 3 आणि 2.